धनगरवाड्याच्या एका शाळेची स्तुत्य कहाणी. मुख्याध्यापक कोकितकर यांच्या प्रयत्नांना मिळाली सफलता. धनगरवाड्यावरील शाळा ठरली आहे अनुकरणीय.
आजरा तालुक्यातील किटवडे धनगरवाड्यावर एक मराठी शाळा कित्येक वर्षानंतर दिमाखदार पद्धतीनं उभी राहिली आहे. कुणाही शिक्षणप्रेमीला हेवा वाटेल असं या शाळेचं रुपडं पालटलंय. पाऊस सुरू झाला की गावातील एखाद्या गोठ्यात आणि ऐन उन्हाळ्यात एखाद्या झाडाच्या गर्द सावलीत भरणारी ही शाळा अत्यंत सुंदर आणि मनमोहक इमारतीत भरणार आहे. जिल्हा नियोजन मंडळाच्या निधीसह काही शिक्षणप्रेमी दात्यांच्या देणगीतून या शाळेला साकारण्याचं कसब सेवाभावी आणि हाडाचे शिक्षक असलेल्या मुख्याध्यापक उत्तम कोकितकर यांनी दाखवलंय. त्यांचा हा प्रयत्न केवळ स्तुत्यच नाही तर सध्याच्या युगात अनुकरणीय असाच आहे. आजरा तालुक्यातील ही शाळा म्हणजे प्राथमिक शिक्षकांच्या दृष्टीनं अत्यंत नावडती. प्रचंड पाऊस, वाहतूक व्यवस्था नाही, राहण्यासाठी अत्यंत गैरसोयीचं हे ठिकाण. त्यामुळे इथं बदली करून घेण्यास अनेक जण इच्छुक नसायचे. अशा स्थितीत कोकितकर यांनी ही शाळा आपली कर्मभूमी मानली आणि शैक्षणिक तसंच सांस्कृतिक उपक्रम राबवत गाव, पालक आणि विद्यार्थ्यांना शाळेशी जोडलं. याची दखल घेत प्राप्त निधीतून शाळा दिमाखदार स्थितीत उभी झाली आहे. किटवडे धनगरवाड्याची शाळा म्हणजे तालुक्याच्या पार पश्चिम टोकाला जवळपास कोकणी भागात मंजूर झालेली शाळा. त्यावेळी ना इमारत ना कोणत्या सुविधा. तेव्हा एका ग्रामस्थानं गोठा रिकामा केला आणि तिथं शाळा भरली. प्रतिकूल नैसर्गिक स्थितीत वाळवी काढण्यात आणि बऱ्यापैकी व्यवस्था करून ठेवत उर्वरित शालेय काम केलं जायचं. शिकवणीसाठी खडू फळ्याऐवजी शिक्षकाचा आवाज हेच माध्यम असायचं. पण हळूहळू कोकितकरांनी अभ्यासक्रमाबरोबरच सांस्कृतिक विषयात मुलांना गुंतवून ठेवलं. त्याचे भान ग्रामस्थांसह मुलांनाही येऊ लागलं. विविध उपक्रमांच्या निमित्तानं ज्येष्ठगण, काही स्वयंसेवी संस्था, प्रशासनाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक आदी शाळेला भेटी देऊ लागले. ख्याती वाढल्यानं निधीही मिळू लागला आणि जिल्हा नियोजन मंडळानं दोन खोल्यांची आरसीसी इमारत मंजूर केली. हे काम आता पूर्णत्वाला गेलंय. सह्याद्रीच्या कुशीतील दक्षिण घाट परिसरातील ही शाळा आता कमालीची खुलली आहे. प्रस्थापित समाजापासून दूर राहिलेला धनगर समाज दुर्लक्षित आहे. त्यांच्यासाठी काही करण्याचा हेतू मनात ठेवून शिकवण्यासह शाळेलाही स्वमालकीची इमारत मिळवून देण्यात माझा प्रयत्न होता. तो सफल झाल्याचं समाधान असल्याचं श्री कोकितकर यांनी या निमित्तानं सांगितलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.